वळूयात पुढच्या बातमीकडे. गुन्हेगारी करणाऱ्या टोळ्यांकडून छत्रपती संभाजीनगरमध्ये तणाव निर्माण करण्यात आलाय. टोळक्याकडून हवेत गोळीबार करत लाकडी दांडे. मोठी बातमी, गुन्हेगारी करणाऱ्या टोळ्यांकडून छत्रपती संभाजीनगरमध्ये तणाव निर्माण करण्यात आलाय. टोळक्याकडून हवेत गोळीबार करत लाकडी दांडे आणि कोयत्याचा धाक दाखवून लुटमार करण्यात आली. टोळक्यातील सदस्यांकडे घातक शस्त्रसाठा असल्याचा फोटो समोर आलाय. काही दिवसांपूर्वी एअरगनच्या माध्यमातून गोळीबार करून दहशत निर्माण केली, तर सोशल मीडियावर आरोपींनी बंदुकीची केस आणि तसेच शस्त्रांचा व्हिडिओ पोस्ट केलाय. मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे टोळक्याकडून हवेत गोळीबार करत लाकडी दांडे आणि कोयत्याचा धाक दाखवून हा धाक निर्माण करण्यात आलाय, दहशत निर्माण करण्यात आली. टोळक्यातील सदस्यांकडे घातक शस्त्रसाठा असल्याचं आता या व्हिडिओमधून समोर आलंय. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये आता या टोळक्यांनी हैदोस घातल्याचं सध्या पाहायला मिळतंय. गुन्हेगारी करणाऱ्या टोळ्यांकडून छत्रपती संभाजीनगरात तणाव निर्माण करण्यात येतोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, आता छत्रपती संभाजीनगरमध्ये या समाजकंटकांनी हैदोस माजवल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळ जे आहे त्या भागामध्ये काही तरुण जे आहेत त्या एअरगनचा फायर करत होते. त्यानंतर हातात धारदार शस्त्र जे आहेत ते घेऊन त्या ठिकाणी फोटो सेक्शन देखील त्या ठिकाणी त्यांनी केल्याचं पाहायला मिळत होतं. त्यानंतर जो व्हिडिओ आहे ते माध्यमावरती व्हायरल झाले आणि या प्रकरणी आता मुकुंदवाडी पोलीस ठाण्यामध्ये चार जणांविरोधात जे आहे ते आता धारदार शस्त्र वापरण्याप्रकरणी गुन्हे देखील दाखल करण्यात आले. मात्र जे आरोपी आहेत ते अद्यापही फरार आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठेतरी पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवरती आल्याचा पाहायला मिळत आहे. कारण या टोळक्याकडे जर पाहिलं गेलं तर लोखंडी दांडे किंवा त्यामध्ये कोयता आणि धारदार शस्त्र जे आहे ते देखील त्या तरुणांच्या रीलमध्ये आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर एअरगन देखील त्यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे कुठेतरी आता एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो या टोळक्याकडून केला जात आहे. मात्र आता पोलीस या टोळक्यांच्या मुसक्या कधी आवळतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकित.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता या टोळक्यांवरती काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.